मागासवर्गीय असल्याने संयोजकांनी छापली नाही ज्येष्ठ नेते सुशिलकुमार शिंदे यांची छबी, सोलापूर युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास करगुळे यांचा सवाल. येत्या डिसेंबर महिन्यात होत असलेल्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सत्ताधारी व विरोधी पक्षाने मोठ्या मोर्चेबांधणीस प्रारंभ केला आहे. त्या अनुषंगाने महाविकास आघाडीने घेतलेल्या मेळाव्याच्या डिजिटल बोर्डवर ज्येष्ठ नेते सुशिलकुमार शिंदे यांची छबी नसल्याने ते मागासवर्गीय असल्याने अशी कृती करण्यात आली की काय, असा सवाल सोलापूर युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास करगुळे यांनी केला आहे. गत लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्लेल्या काँग्रेस पक्षाला राज्यातील महाविकास आघाडीच्या नव्या प्रयोगामुळे नव्याने उभारी मिळाली आहे. अशातच सोलापूर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांना राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने काँग्रेस पक्षाच्या स्थानिक शिंदे समर्थकात नाराजीची भावना आहे. काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय कार्यकारिणीतही ज्येष्ठ नेते सुशिलकुमार शिंदे यांच्यावर मोठी जबाबदारी नसल्याने सोलापूरच्या काँग्रेस समर्थकात अस्वस्थतेची भावना आहे. अशा स्थितीत राज्यातील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकांच्या अनुषंगाने राज्यातील महाविकास आघाडी आणि विरोधी पक्ष भाजपाने जोरदार मोर्चेबांधणीस प्रारंभ केला आहे. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाने आपापले शक्तिप्रदर्शन करण्यासाठी समर्थकांचे महामेळावे घेण्यास प्रारंभ केला आहे. त्या अनुषंगाने सोलापुरातही महामेळावा घेण्यात आला. या मेळाव्यासाठी छापलेल्या डिजिटल बोर्डवर माजी केंद्रीय मंत्री तथा ज्येष्ठ नेते सुशिलकुमार शिंदे यांचे छायाचित्र छापल्याने युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास करगुळे यांनी राज्यमंत्री सतेज पाटील यांच्यासमोर आपला रोष व्यक्त करताना मेळाव्याच्या संयोजकांवर घणाघाती आरोप केला. आपल्या भावना व्यक्त करताना अंबादास करगुळे यांनी येत्या काळात असे प्रकार घडले तर या निवडणुकीत मतदारांना काँग्रेस पक्षाला मतदान करू देणार नाही, असेही यावेळी म्हटले.
देशाचे नेते आमचे सुशीलकुमार शिंदे साहेबांचा व आमदार प्रणितीताई शिंदे, शहरमध्येचे आमदार व देशाचे नेते राहुल गांधी यांचा बॅनर फोटो नसल्यामुळं आम्ही सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने व काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या मेळाव्यास निषेध करतो. कारण देशाचे नेते आज सुशीलकुमार शिंदे साहेबांनी देशाच्या पलीकडे जाऊन काम केले आहे. तसल्या नेत्यांच्या सोलापुरात शहरात आपण मंत्री महोदय येता आणि तुमच्याच पक्षातले काही कार्यकर्ते किंवा पदाधिकारी साहेबांचा मुद्दामून नाव डावळून किंवा त्यांचा फोटो डावळतात, याचा कुठल्या शब्दात, खालच्या शब्दात आम्ही त्यांचा निषेध करतो. कारण सोलापूर शहरात फक्त मेळावा भरतो किंवा कुठल्याही महाविकास आघाडीचे कार्यक्रम होतात ते शिंदे साहेबांच्या नावाने व आमदार प्रणितीताईंच्या नावाने होतात आणि तुम्ही त्यांचं नाव असं मागासवर्गीय असल्यामुळं डावलत आहेत का असं आम्हाला संशय होत आहे. कारण वरच्या कुठल्या तर खालच्या पातळीवर तुम्ही राजकारण करता. आज सोलापूर शहरात मंत्रिपद ताईला दिलं आहे. कित्येक बाबीला तरी ताई आणि शिंदेसाहेब आम्हाला सपोर्ट करतात, सांगतात महाविकास आघाडीच्या वतीने आपण कार्यक्रम राबवा. पण आम्ही तरी देखील आम्ही शांत बसलो. पण आज हे कार्यक्रम चालू आहे, सतेज पाटील महोदयांनी आम्हाला विनंती केली, हात जोडले की शांत बसा, म्हणून सोलापूर शहरातले तमाम कार्यकर्ते काँग्रेसचे शांत बसले. पण यापुढे असं जर झाले तर आम्ही 10 तारखेचं जे पदवीधरचं शिक्षक संघाचे इलेक्शन आहे त्या इलेक्शन एकही मतदारसंघावर 3 तारखेला जे मतदान होणार आहे त्या दिवशी 1 तारखेला जे मतदान होणार त्या दिवशी आम्ही सर्व पदाधिकारी थांबून तिथं काँग्रेसचे जे मतदार असतील त्यांना मतदान करू देणार नाही, एवढं मी गवाही देतो.
1 तारखेला
जे कोणी केलं ते शिंदे साहेबांच्या प्रणितीताईंची माफी, जाहीर माफी मागावं आणि आम्ही एवढं विनंती करतो.